आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस अंमलदारांनी मालेगाव धुळे महामार्गावर सापळा रचत विदेशी दारू व बियरची तस्करी करणाऱ्या दोघांना जेरबंद करत सहा लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. चालक भाविन कुमार मगनभाई पटेल वय एकतीस, राहणार दमन, दुसरा प्रतीक धीरूभाई पटेल वय तीस, राहणार वलसाड या दोघांना ताब्यात घेत मोहाडीनगर पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून पाच लाख रुपये किमतीची हुंडाई कारही जप्त करण्यात आली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे अ, गोपनीय माहिती मिळाली होती की मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे अ, एक पथक तयार करून पी एस आय मोरे व त्यांच्याबरोबर पाच सहा लोक असे अ, अ, त्या ठिकाणी ट्रॅप लावला. अ, गोपनीय माहितीमध्ये मिळालेले वाहन हे आलेले दिसलं असता त्याला थांबवले. त्यातील अ, चालक भाविन कुमार मगनभाई पटेल, राहणार वलसाड आणि त्याचा साथीदार प्रतीक धीरूभाई पटेल, तो सुद्धा वलसाड गुजरात येथील आहे. त्यांच्याकडे नावगाव विचारलं, सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहेत. सदर अ, गाडीमध्ये अ, Royal Special Premier Whisky, Royal Stag Barrel, Royal Challenge Fresh, Imperial Blue, Tuborg beer आणि मॅजिक मोमेंट वडका असा एकूण एक लाख तेहतीस हजार व पाच लाखाचं वाहन असे टोटल सहा लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करून पुढील कारवाई करीत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.